नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण दसरा या विषयावरती मराठी 10 ओळी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉईंट आहे, दसरा किंवा विजयादशमीचा सण असत्यावर सत्याचा विजय म्हणून साजरा करतात. दुसरा पॉईंट, हा सण भारतीय संस्कृतीचा वीर उपासक शौर्याचा उपासक आहे. तिसरा पॉईंट, आश्विन शुक्ल दशमीला साजरा केला जाणारा दसरा म्हणजे आयुध आणि शस्त्रपूजा हिंदूंचा मुख्य सण आहे. चौथा पॉईंट, माणसाच्या किंवा समाजाचा रक्तात शौर्य प्रकट व्हावं म्हणून दसऱ्याचा सण साजरा केला जातो. पाचवा पॉईंट, दसरा वर्षाच्या तीन सर्वात शुभ मुहूर्तापैकी एक आहे. इतर दोन आहेत चैत्र शुक्लाचे आणि कार्तिक शुक्लाची प्रतिपदा. सहावा पॉईंट, या दिवशी लोक नवीन काम सुरू करतात. या दिवशी शस्त्राची आणि वाहनांची पूजा करतात. सातवा पॉईंट, प्राचीन काळात राजा या दिवशी विजयाची इच्छा करून आणि त्यासाठी देवाकडे प्रार्थना करून युद्धयात्रेसाठी जातोचे. आठवा पॉईंट, दसऱ्याचा सण 10 प्रकारचे पाप, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार, आळस, हिंसा आणि चोरी यासारख्या अवगुणांना सोडण्यास प्रवृत्त करते. नववा पॉईंट, या दिवशी क्षत्रियांच्या घरात शस्त्रपूजा करतात. या दिवशी रावण, मेघनाद आणि कुंभकर्णाचे पुतळे पेटवतात. दहावा पॉईंट, हा सण वाईटावर चांगल्याची विजयाचा प्रतीक आहे. आज आपण विजयादशमी दसरा या विषयावरती 10 ओळी मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.